डोळे अलगद बंद करा. एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडून द्या. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या आणि शांतपणे बाहेर सोडा. आता तुमचं संपूर्ण लक्ष फक्त तुमच्या श्वासांवर केंद्रित करा. मनात कुठलाही विचार आला तरी त्याला अडवू नका. विचार येऊ द्या, जाऊ द्या. तुम्ही सुरक्षित आहात. तुम्ही शांत आहात. तुमचे मन आता हळूहळू शांत होत आहे. आता कल्पना करा, तुमचा मेंदू जो दिवसभर हजारो विचारांत गुंतलेला असतो, तो आता हळूहळू शांत होत चालला आहे. तुमच्यातील बीटा वेव्ज, जे ताण, चिंता आणि Overthinkingशी जोडलेले असतात, ते आता कमी कमी होत आहेत. तुमचं मन आता Alpha वेव्जमध्ये प्रवेश करत आहे. शांत, हलकं, स्थिर. या अवस्थेत ताण निवळतो, मन हलकं होतं, मनाला विश्रांती मिळू लागते. आता तुम्ही हळूहळू थीटा वेव्जकडे प्रवेश करत आहात. ही ती अवस्था आहे जिथे तुमचे मन अत्यंत शांत होत जातं. आत्मा जागृत होतो व अंतर्मनाशी संपर्क होतो. इथेच हीलिंग सुरू होते. जुन्या वेदना, दुःख, नकारात्मक आठवणी हळूहळू दूर जाऊ लागतात. प्रत्येक श्वास घेताना शांतता आत येते आणि प्रत्येक श्वास सोडताना नकारात्मकता बाहेर जाते. आता तुमच्या मेंदूमध्ये एक सोनेरी प्रकाश जागृत होत आहे. तो प्रकाश तुमच्या संपूर्ण शरीरातील पेशींमध्ये शांती आणि ऊर्जा पसरवत आहे. तुमचा मेंदू आता स्वतःला हील करत आहे. तुमचे मन स्वतःशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करत आहे. तुमचा श्वास आणि तुमचे विचार एका लयीत वाहत आहेत.
आता हे वाक्य मनात हळूच म्हणत राहा. मी शांत आहे. मी सुरक्षित आहे. माझा मेंदू संतुलित आहे. माझं मन स्थिर आहे. माझ्या आयुष्यात शांती आहे. आता काही क्षण पूर्ण शांततेत बसा. फक्त श्वास, फक्त शांती आणि तुम्ही. जर तुम्हाला झोप येत असेल तर झोपा, कारण तुमचे मन आता डेल्टा वेव्सच्या दिशेने प्रवास करत आहे, जिथे शरीर स्वतःची हीलिंग करते आणि आत्मा विश्रांती घेतो. तुमच्या शरीरातील प्रत्येक पेशी नवीन ऊर्जा घेत आहे, नवीन ताकद घेत आहे. आता हळूहळू या ध्यानातून बाहेर येण्याची तयारी करा. शांतपणे श्वास घ्या, हळूहळू श्वास सोडा. पुन्हा एकदा शांतपणे श्वास घ्या, हळूहळू सोडा. तुमच्या हातांमध्ये हलकी हालचाल करा. बोटे हलवा, पाय हलवा आणि जेव्हा तुम्ही तयार असाल तेव्हा हळूहळू डोळे उघडा. तुम्ही आता शांत आहात. तुमचा मेंदू संतुलित आहे, तुमचं मन स्थिर आहे आणि तुमचं शरीर हलकं वाटत आहे. आज तुम्ही स्वतःला वेळ दिलात, हीच खरी उपचार प्रक्रिया आहे. शांती, शांती, शांती.